नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Nirogi Ayush चॅनेलवर. आज आपण अशा दोन साध्या पण चमत्कारिक पदार्थांच्या जोडीबद्दल बोलणार आहोत, लसूण आणि गूळ. हे दोन्ही पदार्थ जर तुम्ही दहा दिवस सलग एकत्र खाल्ले तर तुमच्या शरीरात होणारे बदल तुम्हाला आश्चर्यचकित करतील. लसूण आणि गूळ का खास आहेत? लसूण Garlic मध्ये अलिसिन नावाचं घटक असतं, जे नैसर्गिक अँटीबायोटिक आहे. गुळामध्ये भरपूर प्रमाणात लोह, आयर्न, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि नैसर्गिक साखर असते. हे दोन्ही पदार्थ एकत्र खाल्ले तर शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकण्यापासून ते रक्तशुद्धीकरणापर्यंत अनेक फायदे देतात. फायदे सुरू करूया. एक, पचनशक्ती सुधारते. गूळ पोट साफ ठेवतो, लसूण वायू, अजीर्ण कमी करतो. जेवणानंतर जर तुम्ही हे घेतलं तर पोट हलकं राहतं. दोन, रक्त शुद्धीकरण. लसूणातील सल्फर कंपाऊंड्स आणि गुळातील खनिजे एकत्र येऊन रक्त शुद्ध करतात. यामुळे चेहऱ्याला नैसर्गिक ग्लो येतो. तीन, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नियमित सेवन केल्याने सर्दी, खोकला, ताप अशा संसर्गजन्य आजारांपासून संरक्षण मिळतं. चार, हृदयाचं आरोग्य. लसूण रक्तदाब नियंत्रित ठेवतो. गूळ रक्ताभिसरण सुधारतो. एकत्रितपणे हे हृदयविकाराचा धोका कमी करतात. पाच, हाडं मजबूत होतात. गुळात मॅग्नेशियम आणि लसूणातील अँटी इन्फ्लेमेटरी गुण हाडांना बळकट करतात. सहा, शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकतात. लसूण नैसर्गिक डिटॉक्स एजंट आहे. गूळ यकृत, लिव्हर शुद्ध करतो. सात, ऊर्जा वाढते. गूळ हा नैसर्गिक एनर्जी बूस्टर आहे. लसूण रक्ताभिसरण सुधारतो, त्यामुळे थकवा कमी होतो. आठ, श्वसन समस्या कमी होतात. दमा, श्वास लागणे किंवा श्वसनात त्रास असणाऱ्यांना फायदा होतो. नऊ, त्वचा आणि केस निरोगी होतात. रक्त शुद्ध झाल्यामुळे पिंपल्स कमी होतात, त्वचेवर तेज येतं, केसांची मुळे मजबूत होतात. दहा, वजन कमी करण्यात मदत. लसूण मेटाबॉलिझम वाढवतो. गूळ गोडाची भूक भागवतो, पण नैसर्गिक असल्याने फॅट वाढवत नाही.
कसं खायचं? सकाळी उठल्यावर एक लसूण पाकळी ठेचून घ्या. त्यावर छोटा तुकडा गुळाचा खा. रिकाम्या पोटी किंवा हलक्या कोमट पाण्यानंतर घेणं उत्तम. सातत्याने दहा दिवस हे केल्यावर तुम्हाला नक्की फरक जाणवेल. काळजी घेण्याच्या गोष्टी. ज्यांना लो ब्लड प्रेशर आहे त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. गूळ डायबेटीस असणाऱ्यांनी मर्यादित प्रमाणात घ्यावा. अतिसेवन केल्यास उलट त्रास होऊ शकतो, त्यामुळे प्रमाण नियंत्रित ठेवा. तर मित्रांनो, लसूण अधिक गूळ ही जोडी तुमचं जीवन बदलू शकते. दहा दिवसांनी तुम्हालाच फरक जाणवेल. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि Nirogi Ayush चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सूचना: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.